सर्वांना, सर्व पत्रकार बंधूंना मी या पत्रकार परिषदेसाठी माननीय आमदार आशुतोष दादा काळे तसंच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने सर्वांचं स्वागत करतो. आपणा सर्व पत्रकार बंधूंना माहिती आहे की दोन दिवसापूर्वी विरोधकांनी एक पत्रकार परिषद घेतली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये अनेक मुद्द्यांवर त्यांनी आरोप करण्याचा प्रयत्न केला. खरं तर त्यांचे जेवढे काही मुद्दे होते त्यातले नव्वद टक्के मुद्द्यांना काही अर्थ म्हणजे अर्थहीन मुद्दे होते असं आम्हाला वाटतं आणि उरलेले जे काही दोन तीन मुद्दे आहेत तर त्याच्यावर मला त्यांना एवढंच आव्हान करायचं आहे की कोणती निवडणूक होत असताना ती विकासाच्या मुद्द्यावर झाली पाहिजे, गावाच्या मुद्द्यावर झाली पाहिजे, गावातील लोकांच्या समस्येवर झाली पाहिजे, ज्या काही लोकांना समस्या आहे त्या समस्या संदर्भात चर्चा झाली पाहिजे. परंतु तसं न होता विरोधक फक्त वैयक्तिक पातळीवर कुठले तरी टीका करण्याचा प्रयत्न करून ही निवडणूक एक वेगळ्या दिशेला भरकटवण्याचा प्रयत्न करत आहे असा सरळ आरोप आमचा आहे त्यांच्यावर. तुम्हाला जर या निवडणुकीला सामोरे जायचं आहे तर तुम्ही विकासावर बोला. आमदार साहेबांनी जे कामं केले त्याच्यावर न बोलता तुम्ही काय करणार आहे ह्याच्यावर तुम्ही चर्चा करा. उगीच काहीतरी आरोप करायचे, ही लोकांना दिशाभूल करायची आणि ही निवडणूक जिंकायची. परंतु जी वस्तुस्थिती आम्हाला दिसती आहे की विरोधकांच्या हातातून ही निवडणूक गेलेली आहे आणि म्हणून कुठले तरी नवीन कोणते तरी नवीन मुद्दे बाहेर काढायचे आणि गावामध्ये वेगळी चर्चा निर्माण करायची असा त्यांचा प्रयत्न आहे. परंतु कोपरगावचे नागरिक सुज्ञ आहेत, त्यांना माहिती आहे की दोन हजार एकोणावीस पासून आमदार साहेबांनी कोणत्या पद्धतीचे कामं केले. पाच नंबरचं तळं झालं, रोडच्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न झाला, कोपरगावमध्ये बेरोजगारांसाठी जे संकुल उभे राहायला पाहिजे होती त्या संकुलांवर काम चालू आहे, लवकरच ते संकुलही पूर्ण होतील. असे विविध प्रकारचे कामं आमदार आशुतोष दादांनी केले आणि त्यांनी आज कोपरगाव शहरासाठी त्यांना स्वतःला एक जागा निर्माण केली कोपरगावच्या न कोपरगाववासियांच्या मनामध्ये आपल्या कामाच्या माध्यमातून. असंच विरोधकांनी त्यांना काय करायचंय हे खरं तर सांगणं अपेक्षित असताना कुठले तरी वैयक्तिक पातळीचे आरोप करायचे आणि नाही त्या गोष्टी गावाला सांगायच्या. खरं तर हे संस्था चालवायची असल्यावर या छोट्या मोठ्या गोष्टी होत असतात, पण तुम्ही गावासाठी काय करणार आहे हे तुम्ही प्रथम सांगा. दुसरी गोष्ट, <clears throat> दोन दिवसापूर्वी एक क्लिप व्हायरल झाली ज्याच्यामध्ये संदीप कोयटेंनी काळे साहेबांवर किंवा कोले साहेबांवर केसेस आहे असं काहीतरी त्याच्यात दाखवण्यात आलं, परंतु हे एकदम खोटी आहे. त्याचं जर पूर्ण भाषण जर आपण ऐकलं तर त्यांचा सांगण्याचा उद्दिष्ट एवढाच होता की ज्यावेळेस एखादा सामाजिक कार्य करतो, आंदोलनं करतो, उपोषणं करतो, त्या ठिकाणी शासनाला त्यांचे जे अधिकार आहे ते वापरून आंदोलकांवर गुन्हे दाखल करावे लागते. असे गुन्हे स्वर्गीय शंकररावजी काळे साहेब असतील, शंकररावजी कोले साहेब असतील, यांच्यावर सुद्धा दाखल झाले होते. आणि ते सांगायचं होतं संदीप कोयटेंना, परंतु त्या त्यांच्या वाक्याचा विपर्यास करून कुठंतरी ही दिशा भरकटण्याचं काम या कोपरगावच्या जनतेचं झालेलं आहे. वस्तुस्थिती अशी आहे की कालही हे दोन्ही नेते या कोपरगावसाठी नव्हे संपूर्ण महाराष्ट्रासाठी आदरणीय होते, आहेत आणि पुढेही राहणार आहेत. त्याच्यामुळं त्यांच्यावर अशा प्रकारचा काही आरोप करून काही तुम्ही तुमची राजकीय पोळी भाजण्याचा प्रयत्न करत असाल ते अत्यंत चुकीचं आहे. मी त्याचा निषेध करतो. काळे साहेब असतील, कोले साहेब असतील, हे सामाजिक काम करत असताना आजपर्यंत कोपरगाव नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्राने त्यांच्या कामाची दखल घेतलेली आहे. त्यांचं काम एकदम स्वच्छ आहे आणि त्याच्याबद्दल कोणतीही कोणाच्याही मनात शंका नाही. त्याच्यामुळं त्याचं भांडवल करण्याचा प्रयत्न कुणी करू नये असं आव्हान मी विरोधकांना करतो. पुढची जी काही माहिती आहे ते आमचे सहकारी मित्र शिवाजी ठाकरे आणि प्रकाशजी दुशिंग हे आपल्याला देतील.